हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण 42 साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत. तर 42 साईजचं संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम छोट्या छोट्या गोष्टी मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शोल्डर मुंडा उंची कशा पद्धतीने टाकायची, जे काय प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये तुमचा पफ बनत नसेल मोठ्या साईजमध्ये, हेवी साईजमध्ये बऱ्याच मैत्रिणींचा पफ जो आहे तो चपटा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने आपल्याला पफ वगैरे टाकायचा आहे, पफचं मेजरमेंट कसं टाकायचं आहे, कशा पद्धतीने ब्लाऊजला पफ येतो, ते सुद्धा छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, कुठं स्किप करू नका, कंटिन्यू आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आवडल्यास लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं बॅक आणि फ्रंट आपण सोबत कटिंग करणार आहोत. तर मी इथं हे अशा पद्धतीने कार्डशीट पेपर घेतला आहे. तुमच्याकडे न्यूज पेपर असेल तरी पण चालेल, डायरेक्ट ब्लाऊजवरती कटिंग करायची नाही आपल्याला, पहिल्यांदा आपल्याला पेपरवरतीच कटिंग करायची आहे. तर मी इथं डबल असा फोल्ड करून पेपर घेतलेला आहे आणि ओपन बाजू जी आहे ती माझ्या साईडला आहे. तुम्ही कोणची पण साईड घेऊ शकता, असं काय नाही की हीच बाजू घ्यायची आहे ओपन, बंद बाजू पण इकडून टाकू शकता. पण बंद बाजू जरी आपण इकडनं टाकली तर आपल्याला नंतर हे कट करावंच लागतं बंद बाजू, त्यामुळे मी ओपन बाजूनी जे आहे ना इकडनं मापं टाकणार आहे. तर इथं आपल्याला मापं टाकायची आहेत. तर 42 साईज आहे, तर उंची जी आहे ती 15 इंच आहे. इथं तुम्ही तुमच्या उंचीनुसार उंची टाकून घ्यायची आहे. जर तुमची उंची 14च असेल, 14.5 असेल किंवा 15.5 असेल, 15 असेल, त्याच्यानुसार त्याच्यामध्ये 1 इंच मिळवून घ्यायचं आहे. तर मी इथं उंचीमध्ये 1 इंच मिळवून घेते. तर 15 इंचाची उंची आहे, तर आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे. तर ती उंची होणार आहे 16 इंच. तर 16 इंचावर मी मार्किंग करून घेते. या पद्धतीने बघा आपण सरळ लाईन मारून घेतली, ही आपली मूळ उंची राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. हे बघा, तर आपल्याला इथं शोल्डरचं माप टाकायच्या आधी आपण घडीचं माप टाकू. 42 छाती आहे, 42 छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर टेप फोल्ड करायचा, ज्या मैत्रिणींना चौथा भाग काढता येत नसेल त्यांनी असा टेप फोल्ड करायचा. तर हा आपला दोनदा टेप फोल्ड करायचा आहे आपल्याला. तर मी एकदा केला तर बघा 42 छातीचा चौथा भाग इथं आलेला आहे.
21 इंच आणि 21 इंचाचा परत एकदा आपल्याला फोल्ड करायचा आहे दुसऱ्यांदून, तर ते आलेलं आहे 10.5 इंच, म्हणजेच छातीचा चौथा भाग 10.5 इंच आलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 इंच हे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर 10.5 इंच प्लस 2 इंच घेतलं तर 12.5 इंचचं मार्किंग जे आहे त्याच्यावरती आपण एक बॉक्स काढून घेऊ. हे बघा या पद्धतीने, तर सरळ लाईन ओढून घेऊ आपण. या पद्धतीने आपला घडी झालेली आहे इथपर्यंत. तुम्ही बघू शकता लाईन ओढून घेतली आपण इथं. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डरचं माप कसं टाकायचं ते पाहू. तर इथं जर बघितलं तर मागचा गळा जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. तर इथं जर तुमचा जास्त डीप गळा असेल तर तुम्हाला शोल्डर जे आहे ते 5.25 इंचाचंच टाकायचं आहे. जास्त डीप असेल तरच म्हणते मी 5.25 इंचाचं किंवा 5 इंचाचं असं टाकलं तरी चालेल. आपण इथं शोल्डर जे आहे ते संपूर्ण 5.5 इंच ठेवणार आहोत. 5.5 इंच टाकल्यानंतर संपूर्ण शोल्डर घेतल्यानंतर आपल्याला इथे मुंडा उंची टाकायची आहे. तर मी इथं मुंडा उंची जी आहे ती आपल्याला इथे घ्यायची आहे 6 इंच. त्याच्यानंतर आपल्याला इथं पुन्हा एकदा चेक करायचं, 5.5 इंचाचं शोल्डर जेवढं घेतलं तेवढंच आपल्याला जिथं आपली मुंढा लाईन आलेली आहे तिथं आपल्याला तेवढंच घ्यायचंय. त्याच्यानंतर इकडे सरळ लाईन ओढून देऊ आपण या पद्धतीने. हे केल्यानंतर आपल्याला इथं शेप द्यायचा आहे मुंढ्याचा. तर ह्या मुंढ्या हा जो आपण मुंढा उंची घेतली याचा मधला सेंटर काढायचा. जसं 6 इंच आहे तर मधला सेंटर येतो 3 इंच. त्याच्यानंतर इथं आपली घडी किती होती 10.5 इंच आणि याच्या पुढे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथे पण आपण याचा मधला सेंटर काढून घ्यायचा. याने काय होतं तर तुमची जी काय मुंढ्याचा घेरा आहे, आपण जो मुंढ्याचा राऊंड घेतो तो तुमचा परफेक्ट निघतो. आणि मग या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे इथं मुंढ्याचा. अशा पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतला. आता इथे आपल्याला जेवढं शोल्डर टाकायचंय त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे आहे. जसं आता 2.5 इंचाचं शोल्डर घ्यायचंय तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचंय, म्हणजेच 3 इंचाचं मार्किंग घ्यायचं. आता इथं शोल्डर गळा रुंदी किती शिल्लक राहते ते चेक करायचं. तर इथं जी गळा रुंदी आहे ती जवळजवळ आपली 2.5 इंच शिल्लक राहते, तर काही अडचण नाहीये. इथे आपल्याला चेक करायचं हे.
अशा पद्धतीने आपण इथं गळा रुंदी पण निघली आणि त्याचबरोबर आपलं शोल्डरचं पण माप इथं आपण टाकून घेतलं. जसं 2.5 इंच घ्यायची आहे तर आपण इथं अर्धा इंच मिळवून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचंय. कुणाला 2 इंच घ्यायचं असेल किंवा कुणाला 2 इंचाचं जर शोल्डर पट्टी ठेवायची असेल तर तुम्हाला एवढी गळा रुंदी ठेवायची नाहीये. ही जी आपण शोल्डर घेतलं हे तुम्हाला 5 इंचाचंच ठेवायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. मी सुरुवातीला सांगितलं, जर तुमचा गळा डीप असेल तर तुम्हाला जे शोल्डर आहे ते 5च इंचाचं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही गळाची रुंदी टाकायची आहे किंवा शोल्डर तुम्हाला किती घ्यायचं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. हे घेतल्यानंतर इथं आता आपला येणार आहे बॅक साईड पार्ट. पण आपण काय करणार आहोत तर बॅक साईड पार्ट जो आहे तो आपण खालच्या साईडने काढू. आता याच्यावरती आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ आणि नंतरून सोबतच आपण बॅक फ्रंट जो आहे तो कट करून घेऊ नंतर ना. चला तर मग आपण इथं आता पुढचा गळा टाकून घेऊ. पुढचा गळा जो आहे तो 6.5 इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे, कारण की शोल्डरमध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे म्हणून. तर जेवढी वर गळा रुंदी निघलेली आहे 2.5 इंचाची तेवढी आपल्याला इथं घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इथं ही टाकून घेतलं. आता इथं तुम्ही आवडीनुसार गळा घ्या. कुणाला पान गळा घ्यायचा असेल पान घ्या, कुणाला गोल गळा घ्यायचा असेल तर गोल घ्या, कारण की आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये डिझाईनचे गळे टाकू शकतो. आता हा आपला पुढचा गळा झालेला आहे. आता यायचं आपल्याला खालच्या साईडला, पण आपण इकडे यायच्या आधी सर्वात पहिलं जी मुंढा राऊंड आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परत एकदा काढायचा आहे, कारण की हा आपला बॅक साईडचा आहे. मी इथं मोजलं नव्हतं की किती इंच भरलं काय, तर इथं मी बघितलं, तुम्ही बघितलं 1.25 इंचाचा आपल्या मुंढ्याचा शेप झालेला आहे. आता फ्रंट पार्टचा घेताना आपण 1 इंचाचा पॉइंट घेऊ आणि इथून हा शेप देऊन घेऊ, कारण की हा आपला फ्रंट पार्टचा मुंढ्याचा शेप राहणार आहे. या पद्धतीने घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपल्याला इथे आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचा शेप द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं काय करायचंय, तर सर्वात पहिलं जी टक्स लाईन आहे ती आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. टक्स लाईन ही आपल्याला टाकायचीच आहे. जर तुमच्याकडं मापाचं कटोरी ब्लाऊज असेल तर कटोरी ब्लाऊजवरून टाका, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर टाका, किंवा अंगावरून माप मोजत असाल तर अंगावरनं माप मोजलं तरी पण तुम्हाला टक्स पॉईंट जो आहे तो काढायचा आहे. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी टक्स पॉईंट जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याशिवाय आपला प्रिन्स कट ब्लाऊजला पफ वगैरे हा परफेक्ट येत नाही. तर आता इथं टक्स लाईन जी आहे ती मी इथं घेतीये 11.5 इंच, म्हणजे 11 इंच आहे तर आपण इथं प्लस अर्धा इंच ॲड करून घेणार आहोत. आता इथं थोडंफार कुणाचं जी टक्स लाईन आहे ती मागे पुढे येऊ शकते, तर तुम्ही त्यानुसार टाकून घ्यायचे. तर जर तुमच्या कोणाकडे टक्सचा पॉईंट नसेल तर तुम्ही इथं या पद्धतीने 11.5 इंचावर मार्किंग करून घेऊ शकता.
11.5 इंचावरती आपण टक्स लाईन काढून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर छातीचा 10वा भाग 4.2 इंच, कारण की आपला छाती जी आहे ती 42 इंचाची आहे, तर छातीचा 10वा भाग 4.2 येणार आहे. तर मग 4.2 वर आपल्याला इथे लाईनवर एक पॉईंट घ्यायचा आहे. जे आपण टक्स लाईन घेतली तिथं पण आपल्याला 4.2चा पॉईंट घ्यायचा आहे. आता ही लाईन आपल्याला एक ओढून घ्यायची आहे. ओढून घेतल्यानंतर आपल्याला इकडे 0.75 इंचाचं पॉईंट घ्यायचा आहे. ह्या साईडने पण 0.75 इंच आणि ह्या साईडने पण 0.75 इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर आपल्याला इथे 2.5 इंचावरती पण एक पॉईंट घ्यायचा आहे. 2.5 किंवा 2.75 इंच घेतला तरीही चालन. आणि या पद्धतीने एक लाईन ओढून द्यायची आहे. ओढून दिल्यानंतर आपल्याला इथे 0.75 इंचाचा पॉईंट इथे पण आपल्याला घ्यायचा आहे. ज्या पण ताईंचा पफ परफेक्ट बसत नसल त्यांनी या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुमचा ब्लाऊजचा पफ हा एकदम परफेक्ट येईल, कारण की हेवी साईज असती. मोठ्या साईजमध्ये बऱ्याच जणींची पफ जो आहे तो बनत नाही आणि टक्स आपला ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण चपटा बसतो, ब्लाऊज जो आहे तो चपटा होतो आणि मग पफ वगैरे बसत नाही. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि नक्की पफ जो आहे तो छान येईल, नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला इथे जोडायचा आहे आणि हा पॉईंट सुद्धा आपल्याला इथे जोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला वरच्या साईडला एक 1.5 इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे. हे बघा, 1.5 इंच पॉईंट घेतल्यानंतर ही लाईन वर जोडायची आपल्याला. जोडून दिल्यानंतर आपल्याला इकडे शेप द्यायचा आहे. तर आपण छान असा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथपर्यंत आपली लाईन बनल्यानंतर आपल्याला इथून सुरुवात करायची. तर पाव पाव इंच आपल्याला ह्या साईडने काढायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला इथला कपडा पाव पाव इंचाने काढायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं जे आहे आपला हा शेप राहणार आहे. आता ह्या साईडने आपल्याला फक्त आपल्याला इकडनं अर्धा इंच वाढवायचं आहे फिटिंग साईडला, बाकी आपल्याला संपूर्ण माप हे ब्लाऊजवरती वाढवायचं आहे. त्यामुळे आपण इथं पेपर कटिंगच करायची आपल्याला सर्वात पहिलं. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आता आपल्याला इथे काय करायचंय, याचं कटिंग करायचंय. तर बॅक आणि फ्रंट सोबतच कटिंग करू आपण, तर दोन्ही पण पार्ट आपले निघून जातील.
व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की सांगा. जे आपण अर्धा इंच इकडनं वाढवलं हे फक्त फ्रंट पार्टला वाढवायचं, आपल्याला बॅक साईडला वाढवायचं नाहीये. तर आपण ते नंतर कट करून टाकू बॅक साईडचं जे काय आपण कटिंग करून घेतलं. आता कटिंग करताना हा मुंढाचा आकार जो आहे तो आपल्याला बॅक साईडचा कट करायचा आहे. सर्वात पहिलं कट केल्यानंतर तर आपला इथं बॅक आणि फ्रंट ओपन झालेला आहे. तर इथं आपण बॅक साईडचा जो अर्धा इंच वाढवलं ते आपण इथे कट करून घेऊ, कारण की अर्धा इंच जे आहे ते फक्त आपल्याला फ्रंट पार्टला वाढवायचं आहे, बॅकला याची गरज नाहीये. तर मी ते कट करून टाकते. जी गळा रुंदी आहे ती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचंय, दोन्ही पण याचं कट लावून घ्यायचंय. हे बघा, तर हे गळा रुंदीचं मी कट लावून घेतलं इथं. आता आपण बॅक साईड जो आहे तो बाजूला ठेवू. तुमच्या आवडीनुसार तुमचा जो काही गळा आहे तो टाकून घ्यायचा आहे. 10 असेल तर 10.5 घ्यायचा आहे, वरतून मोजलेला असेल तर. 11 असेल तर 11.5 घ्या, 9 असेल तर 9.5 घ्या. जो काही गळा असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथं आता हे पार्ट कट करून घेऊ. जे पण आपण मार्किंग केलं त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित जे आहे ना कटिंग करायचं आहे. आता इथे बघा आपण मुंढ्याचा आकार, मुंढ्याचा शेप जो आहे तो कट केलेला नाहीये, तर तो कट करायचा आहे आपल्याला. तर इथे काही गरज नाहीये. बघा या पद्धतीने आपलं तयार होणार आहे. तर गळा जो आहे तो तुम्ही डायरेक्टली ब्लाऊजवर नंतरून कट केलात तरी पण चालेल. आता ही जी मापं आपण काढून घेतलेली आहेत हिच्यामध्ये काय काय बदल करायचा ते मी तुम्हाला सांगते. डायरेक्टली ब्लाऊजवरती ज्यावेळेस आपण हे पॅटर्न ठेवू त्यावेळेस तुम्हाला काय चेंज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. जसं मी आता हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि तर मी सर्वात पहिलं बॅक साईड पार्टमध्ये आपल्याला काहीच चेंज करायचं नाहीये. जी गळा रुंदी आहे तिथून तुम्हाला गळा वगैरे टाकून घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाहीये आपल्याला. सेम टू सेम आपल्याला हे पॅटर्न काढून घ्यायचंय. काढून घेतल्यानंतर आता हा जो आपला फ्रंट पार्ट आहे याच्यात काय चेंज करायचं, तर तुम्ही तो हा जो पॅटर्न आहे तो तुम्ही ओपन बाजूनी पण ठेवू शकता किंवा इकडनं बंद बाजूनी जर तुमच्याकडं जास्त कपडा असेल तर तुम्ही ते ओपन बाजूनी पण ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला गळा घ्यायला सुद्धा सोपं जातं डायरेक्टली, किंवा ओपन बाजूनी घेतलं तरी पण चालेल. ते घेतल्यानंतर आपल्याला याच्यात काय चेंज करायचं ते मी सांगते.
हा जो पॅटर्न आहे हा आपल्याला इकडनं पाव इंच इतकं सोडून द्यायचं आहे हुकलूक पट्टीच्या साईडनी. तुम्हाला व्हिडिओ ज्या पद्धतीने दिसतंय त्या पद्धतीने, किंवा तुम्ही टेपनी मोजून टाकू शकता. ज्या काही आपल्या दोन रेषा असतात टेपच्या, त्या दोन रेषा तुम्हाला इकडनं सोडून मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हा टेप इथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुमची गळा रुंदी जेवढी पण येईल तेवढी तुम्हाला इथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर सेम टू सेम हा पार्ट आपल्याला काढून घेतल्यानंतर काय करायचं याच्यामध्ये, आता हे थोडं हात माझा हे झाला, खडूचं मार्किंग जे आहे ते पुढं सरकलं गेलं. या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही सेम टू सेम काढल्यानंतर इकडनं थोडंसं आपल्याला अर्धा इंच जे आहे ते इकडनं वाढवून घ्यायचं आहे. तर मी थोडा अर्धा इंच टेप पुढंच ठेवून या पद्धतीने सेम टू सेम इथे आपल्याला हे मार्किंग परत एकदा वाढवून घ्यायचंय. तर हे तुम्ही बघू शकता ह्या साईडनी अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं. त्याच्यानंतर हा पार्ट जो आहे हा सुद्धा आपल्याला इकडनं अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. एवढं लक्षात ठेवायचं, बाकी सेम टू सेम काढायचा. आणि हा जो पार्ट आहे हा आपल्याला इकडनं सेम टू सेम वाढवून घ्यायचा आहे. अर्धा इंच वाढवायचं, ह्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आणि ह्या साईडने अर्धा इंच वाढवायचं आहे. याने तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट बसणार आहे. तुम्ही माझा कोणता पण एक व्हिडिओ स्टिचिंगचा पण बघू शकता प्रिन्सेस कट ब्लाऊजचा, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, स्टिचिंग कसं करायचं तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जो आहे तो खूप युजफुल होता, परफेक्ट कटिंग दाखवलेली आहे. नक्की ट्राय करा आणि ब्लाऊज शिवा, भरपूर ब्लाऊज शिवा आणि कमेंट करून सुद्धा नक्की सांगा तुमचे ब्लाऊज कसे बसलेत म्हणून. तर व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.